मध्य काल मध्यरात्री जुनेला मार्केट मार्केटमध्ये एक तीन चोट्यांनी सहा दुकाने फोडली आहेत आणि कमीत कमी दहा ते पंधरा हजारचा माल लंपास केला आहे पोलिसांची सहकार्य चाललं असून चोर सापडले आहेत सापडतून चोरांचे सापडले अटक झाले आहे आणि त्यांचा तपास चालू आहे लग्नसराईत जेवण व पाहुणचारसाठी लागणारे सर्व साहित्य होलसेल दरात फक्त शिवा ट्रेडर्स मेन रोड गांधीनगर येथे उपलब्ध लग्नसराईत लागणारे सर्व प्रकारचे पत्रावळी द्रोण प्लेट वाट्या पाणीचे ग्लास व चहा कॉफीचे ग्लास चमचे पार्सल कंटेनर पिशव्या सर्व प्रकारचे साहित्य शिवा ट्रेडर्स महादेव मार्केटजवळ गांधीनगर कोल्हापूर इथे उपलब्ध एक वेला अवश्य भेटत्या मोबाइल नंबर नाइन एट एट वन सिक्स सेवन वन फोर डबल जीरो दूसरा नंबर नाइन थ्री टू -29 डबल फाइव टू नाइन टू डबल नाइन नक्की एकदा अवश्य भेटत्या शिवा ट्रेडर्स महादेव मार्केट गांधीनगर कोलहापुर